महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी जर राज्य केलं नाही तर टकमक टोकावरून माझा कडेलोट करा, असं कोणीतरी गेल्या 15 दिवसात म्हटलं होतं, आपल्याला आठवतं ना? कोणाचं विधान आहे हे? हे विधान आहे महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं. हे मी विधान आज मी आपल्याला मुद्दाम आठवण करून देतोय. छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून devendrafadnavis राज्य करतायत का नाही करतायत त्याचे अनेक पुरावे आता समोर येणार आहेत आणि त्यापैकी एक महत्वाचा पुरावा किंवा अत्यंत गंभीर पुरावा की महाराष्ट्रामध्ये ज्याची चर्चा सुरू आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शंभूराजे यांचा वारंवार महाराष्ट्रामध्ये होत असलेला अवमान. मग तो अभिनेता मूर्ख राहुल सोलापूरकर असो की अनेक कुणी पत्रकार nagpurचा प्रशांत कोरटकर असो, या दोघांनीही छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केलाय. तसं यापूर्वी राज्यपालाने महाराष्ट्राच्या अनेक चुकीची विधानं केली होती, आपण ऐकता. भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय प्रवक्त्यांनी सुद्धा चुकीची अशी विधानं केली होती, हेही आपल्याला माहिती आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये असं का घडतंय? कोणी महाराष्ट्राचं राजकारण खराब केलं? आणि याच म्हणजे राहुल सोलापूरकरचं आणि प्रशांत कोरटकर ज्यांनी की इंद्रजित सावंतांना जीवे मारण्याची धमकी दिली, त्याचं पुढे काय होणार आहे त्या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. मित्रांनो, अत्यंत प्रकरण गंभीर आहे. इंद्रजित सावंतांना nagpurच्या एका पत्रकाराचा इंद्रजित सावंतांना फोन जातो आणि अत्यंत अर्वाच्य अशा भाषेमध्ये छत्रपती शिवरायांच्या संदर्भात आणि शंभूराजांच्या संदर्भात ती क्लिप आपण ऐकली असेल, आमच्याकडे आहे, आम्ही पण ती ऐकवणार नाही, आमची इच्छा नाही तुम्हाला ती क्लिप पुन्हा एकदा ऐकवायची. तर अशा पद्धतीची गलिच्छ भाषा वापरली आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ज्यांनी शपथ घेतली होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कार्य करणार आहे, त्यांनी कोल्हापूरच्या पोलिसांना आदेश दिला की तातडीने याच्यावर कारवाई करा. पोलिसांनी कोल्हापूरच्या इंद्रजित सावंताच्या अर्जावरून त्यांनी गुन्हा दाखल केला आणि कोल्हापूरची पोलीस पथकं ही nagpurला रवाना झाली. तोपर्यंत nagpurच्या या पत्रकार महाशयाच्या प्रशांत कोरटकरच्या घरासमोर पोलिसांचा मोठा गराडा होता. nagpurच्या पोलिसांनी त्यांना संरक्षण दिलं होतं. सांगितलं जातं की त्यांच्यावर हल्ला होऊ नये, दगडफेक होऊ नये किंवा शिवप्रेमींच्याकडून कसल्या पद्धतीची इजा त्यांना होऊ नये यासाठी nagpurच्या पोलिसांनी त्यांना संरक्षण दिलेलं होतं. ते स्वतःही प्रेसच्या समोर बाहेर अगदी येऊन त्याला सांगितलं की मी असं बोललो नाही वगैरे, हेही आपण ऐकलेलं आहे. परंतु जेव्हा गुन्हा नोंद झाला आणि कोल्हापूरचे पोलीस जेव्हा nagpurला गेले तेव्हा nagpurच्या घरामध्ये पत्रकार प्रशांत कोरटकर आढळून आला नाही. सांगितलं जातं की तो फरार झाला. आता मला सांगा, एवढा मोठा मनुष्य फरार, nagpurच्या पोलिसांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून कसा फरार होऊ शकतो? हे असं शक्य होईल का? तर या प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात आपण गेलं पाहिजे की प्रशांत कोरटकर हा आहे कोण, याचा भारतीय जनता पार्टीशी काय संबंध आहे, याचा राज्याच्या राज्यपालाशी काय संबंध आहे विद्यमान, याचा राज्याच्या मुख्यमंत्र्याशी काय संबंध आहे. मोहित कंबोज नावाचे जे भारतीय जनता पार्टीचे मोठे मुंबईतले नेते आहेत, फिक्सर नेते, त्यांचा आणि यांचा काय संबंध आहे. अनेक IAS आणि IPS अधिकाऱ्यांबरोबर या प्रशांत कोरटकरांचा काय संबंध आहे. किंवा गुवाहाटीला जेव्हा आमदार पळून नेलेले होते शिंदेंनी, एक शिवसेनेचे, तिथे सुद्धा मोहित कंबोजच्या टीममध्ये हा प्रशांत कोरटकर तिथे काम करत होता. आणि हे आमदार कुठल्या हॉटेलमध्ये ठेवायचे, कशा पद्धतीने रूमची व्यवस्था करायची, खाण्यापिण्याची काय व्यवस्था करायची, बाकी काय हवं नको ते कसं पोचवायचं, या सगळ्या कामामध्ये जे devendrafadnaviसांची खास टीम होती त्यामध्ये हा सुद्धा एक प्रशांत कोरटकर सुद्धा होता. हा अत्यंत श्रीमंत मनुष्य आहे. मर्सिडीज सारख्या किंवा याची किंमत कोटीमध्ये आहे अशा त्यांच्याकडे गाड्या आहेत, कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी आहे, प्रचंड मोठी इमारत आहे. आता मला सांगा, एका सामान्य पत्रकाराकडे एवढी प्रॉपर्टी येऊ शकते? पत्रकाराने आयुष्यभर कितीही प्रामाणिकपणे अथवा बेमानीने पत्रकारिता केली तरी सुद्धा त्याचं घर उभा राहू शकत नाही किंवा त्याच्याकडे एखादी चांगली नवी कोरी गाडी येऊ शकत नाही, हे वास्तव आहे. आणि असं असताना हा पत्रकार महाशय एवढा अब्जोपती करोडपती कसा काय झाला, या काम काय करत असावा, कोणाच्या बदल्या करत असावा, कुठल्या फिक्सिंगमध्ये हा असावा, आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असलेले विशिष्ट लोक त्याला कशी मदत करत असली पाहिजेत, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न सध्या उपस्थित राहतात. आणि पोलीस दलामध्ये तर या व्यक्तीचं खूप मोठं वजन आहे. अनेक IPS अधिकाऱ्यांबरोबर यांची मैत्री आहे, संबंध आहे असं सांगितलं जातं. मग ते SP असतील, पोलीस महासंचालक असतील किंवा आणखी कोणी आयुक्त वगैरे मंडळी असतील, यांच्यापर्यंत या व्यक्तीचा संबंध आहे. आणि असा हा व्यक्ती पोलिसांना गुंगारा देऊन, खरं म्हणजे गुंगारा देऊन हा शब्द चुकीचा आहे की पोलिसांना गुंगारा, nagpurच्या पोलिसांना गुंगारा देऊन पळून जाण्या इतका हा कोणी मोठा डॉन वगैरे नाहीये, पण nagpurच्या पोलिसांच्या अगदी स्नेहपूर्ण मेहरबानी हा तिथून nagpurहून पसार झाला, मध्य प्रदेशात कुठेतरी गेला असं सांगितलं जात आहे. काही लोक म्हणतात की विमानाने गेला इंडिगोच्या, काही लोक म्हणतात की ते नाही, ते बाय कार गेला. कसा गेला असेल तसा तो गेला असेल, पण पोलिसांना हे माहीत नव्हतं का की राज्याचं गृह खातं एवढा दळबद्री आणि दुबळा आहे का की एवढा मोठा म्हणून तिथला तो गुन्हेगार ज्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्याच्या विधानानं असंतोष निर्माण झाला दोन समाजामध्ये, असा व्यक्ती पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून कसा जाऊ शकतो? त्याला कोणीतरी पळवलेलं आहे, त्याच्या पाठीमागं फार मोठा वरदहस्त आहे, राजकीय आशीर्वाद आहे, पोलीस दलातील अधिकारी त्याला पळून जाण्यामध्ये त्यांनी मदत केलेली आहे, अशी चर्चा आता महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. उद्या तो nagpurच्या खंडपीठामध्ये जामिनासाठी म्हणजे अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल करू शकतो, अशीही आता चर्चा ऐकवात आलेली आहे. मुंबईवरनं काही विधिज्ञ मंडळी जे वकील आहेत, तज्ज्ञ वकील, ते तज्ज्ञ वकील आता nagpurकडे रवाना झालेत असंही सांगितलं. ते बघा किती म्हणजे एका पत्रकाराच्या दिमतीला महाराष्ट्रातली यंत्रणा कशी हलते आहे या राज्यातली, याचा विचार जर आपण केला तर खूप गंभीर आहे. राहुल सोलापूरकर एक कलाकार मनुष्य, तो भाष्य करतोय छत्रपती शिवाजी महाराजांवर, तो भाष्य करतोय शंभू राजावर, तो भाष्य करतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर, त्यांचा अवमान करतोय, मात्र त्यांच्या बाबतीत कसलाही गुन्हा नोंदवला जात नाही. महाराष्ट्राचं गृह खातं त्या बाबतीमध्ये अगदी हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून आहे की जोपर्यंत devendrafadnavis राज्याच्या गृहमंत्र्याचा आदेश येत नाही तोपर्यंत हलायचंच नाही, असं राज्यातल्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांनी, आणि त्या बिचाऱ्यांचा बी दोष नाही, कारण पोलीस अधिकाऱ्यांना, महाराष्ट्रातल्या पोलीस अधिकाऱ्यांना कायद्याप्रमाणे किंवा स्वतःच्या मनाप्रमाणे काम करण्याचे जे अधिकार असतात ते अधिकार विद्यमान सरकारमध्ये नाहीत. त्यांना सांगून टाकलंय की जोपर्यंत वरचा आदेश येत नाही तोपर्यंत तुम्हाला काही खाली काम करता येणार नाही, भले मग ते कायद्याप्रमाणे असेल, भले मग ते नियमाप्रमाणे असेल. तर अशी परिस्थिती या प्रशांत कोरटकरांची झालेली आहे. आणि प्रशांत कोरटकर हे फरार झाले आहेत. खरं म्हणजे ते फरार वगैरे झालेले नाहीत, त्यांना पद्धतशीरपणे अगदी व्यवस्थित सुरक्षितपणे nagpurहून हलवलेलं आहे आणि कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी रवाना झाले. मसाजोग प्रकरणातला एक आरोपी महाराष्ट्राच्या पोलिसांना सापडत नाही, एवढे महाराष्ट्राचे पोलीस दुबळे कसे झाले, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. किंवा पुण्यामधल्या स्वारगेट सारख्या भागामध्ये बलात्कार होतात एसटीमध्ये आणि तो आरोपी पोलिसांना सापडत नाही. हा सगळा प्रकार काय झाला, पोलिसांना हे आरोपी सापडत का नाहीत? अगदी विरोधी पक्षाचा जर कोणी एखादा कार्यकर्ता कुठं एखादा गुन्हा केला तर या कार्यकर्त्याला घरातून पहाट किंवा कुठं मसनात गेला तरी तिथून 5 मिनिटांमध्ये उचललं जातं. इतकं दक्ष असलेलं हे महाराष्ट्राचं पोलीस खातं काही विशिष्ट लोकांच्या बाबतीमध्ये, काही विशिष्ट मंडळींच्या बाबतीमध्ये असे डोळे झाक का करताय, असं शांत का बसतंय, असा एक प्रश्न निर्माण झाला. आणि मग मुख्यमंत्र्यांचं ते वाक्य आठवतंय की मी जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे काम केलं नाही तर माझा टकमक टोकावरून कडेलोट करण्याचा अधिकार महाराष्ट्रातील जनतेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या हातामध्ये तुम्हाला मुख्यमंत्री करणंही नाही, तुम्हाला शिक्षा देणे नाही, कारण मुख्य महाराष्ट्र सरकार कसं निवडून आणायचं हा जर एक मोठा फ्रॉड महाराष्ट्रामध्ये असेल तर महाराष्ट्राच्या जनतेच्या हातामध्ये काय आहे असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. हे सरकार जनतेचं आहे असं जनतेला वाटतच नाही आणि ते सत्य सुद्धा आहे. हे सरकार जर जनतेच्या मतावर निवडून गेलं असतं तर जनतेला मुख्यमंत्र्यांना काही बोलण्याचा अधिकार राहिला असता, किंवा मुख्यमंत्र्यांना जर असं वाटलं असतं की महाराष्ट्रातल्या जनतेनं मला निवडून दिलंय तर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा इमानदारीने जनतेसाठी काम करण्याचा निर्णय घेतला असता. मुख्यमंत्र्यांनाही खात्री आहे की जनतेचा आणि विजयाचा काही संबंध नाही आणि जनतेलाही आता खात्री पटलेली आहे आपण निवडून दिलेलं हे सरकारच नाही. अशा एका विचित्र अवस्थेमध्ये आता आपण सर्वजण सापडलेले आहोत आणि यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा, शंभूराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारंवार अवमान केला जातोय, आपल्या महापुरुषांचा. आणि हा अवमान केल्यानंतर ज्या पद्धतीने अवमान करणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे किंवा ज्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये कारवाई होत नाही. त्याचं कारण म्हणजे राज्याचं गृह खातं हे देवेंद्र फडणवीसांचं त्यांचं आहे, ते गृहमंत्री आहेत आणि त्यांच्या आदेशाशिवाय या गृह खात्याचं एक पान सुद्धा हलत नाही. अशी परिस्थिती असताना छत्रपतींचं नाव घेणे, टकमक टोकाचं नाव घेणे, कडेलोट करा म्हणणे ही सारी नौटंकी आहे आणि महाराष्ट्राला यापुढे अशीच नौटंकी बघत राहावीच लागणार आहे. महाराष्ट्राच्या पुढे आता दुसरा पर्याय उरलेला नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.